उन्हाळ्यामध्ये ट्रेक करण्याची मजा वेगळी, कारण उन्हाळ्यामध्ये जंगलामध्ये आपल्याला भरपूर असा रानमेवा खायला भेटतो. एका बाजूने डोंगर आणि तीन बाजूने दगडी बांधकाम करून हे टाकं बांधण्यात आलेलं आहे. आपल्यामध्ये शंभर टक्के जोश होता आणि आत्ता राहिलाय तो तीस टक्के.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही असेही किल्ले आहेत की जे मुख्य शहरापासून जवळ असूनही भरपूर पर्यटकांना ते माहीत देखील नाही. पूर्वी या शहरांच्या बंदराहून बंदर ते घाटमाथ्यावरील बाजारपेठा यांच्यामध्ये व्यापार चालत असे आणि याच मार्गावर संरक्षणासाठी काही दुर्गशृंखला उभारल्या जात असे. या दुर्गशृंखलेमधील palghar जिल्ह्यामधील boisar या शहरापासून जवळ असलेला किल्ले असावा या किल्ल्याचा आजचा आपला प्रवास. या किल्ल्याच्या ट्रेकसाठी मी रात्री पुण्याहून निघालो. पुणे येथे दादर आणि दादरहून dahanu च्या लोकलने boisarला उतरलो. boisar हे या किल्ल्याच्या जवळचे रेल्वे स्टेशन.
boisarला उतरलोय. boisarवरून खैरा फाटा म्हणजे खैरा फाटा या गावापाशी आलेलो आहे. या ब्रिजवर हायवे मे बी हा, आणि याच हायवेवरून जायचे आपल्याला विराज प्रोफाईल या कंपनीपर्यंत. त्याच कंपनीपासून रस्ता आहे असावा किल्ल्यावर जाण्यासाठी. रिक्षा तर काही भेटत नाही आहे. चाललो इथून या ब्रिजपासून म्हणजे याच खैरा फाटापासून विराज कंपनीचा जो स्पॉट आहे तो पाच किलोमीटरच्या आसपास आहे. आता गाडी कोणती भेटती बघूया.
बारीपाडा हे या गड पायथ्याचे गाव. boisarपासून अगदी सहा ते सात किलोमीटरवर तर हायवेपासून एक किलोमीटरच्या आसपास. मुख्य रस्त्याहून विराज कंपनीच्या बाजूनेच रस्ता गावामध्ये जातो.
आता आपण आहोत बारीवाडा या गावामध्ये. याच गावामधून ट्रेक चालू होतो. हेच गाव या किल्ल्याचं बेस्ट विलेज म्हणता येईल, कारण मुख्य रस्त्यापासून जवळ आहे राव हे. मुख्य रस्त्यापासून विराज कंपनी जी आहे ते विराज कंपनीच्या भिंतीच्या बाजूने पुढं आला असता अशी एक झेडपीची शाळा लागते. बोर्डसुद्धा आहे किल्ल्यावर जाण्यासाठी. असं सरळ सरळ डोंगर माथ्यावर जाण्यासाठी रस्ता आहे. त्याला दोन रस्ते लागतात पुढे आल्यावर, एक जातो डाव्या बाजूला, एक जातो उजव्या बाजूला. डाव्या बाजूने पण रस्ता आहे किल्ल्यावर जाण्यासाठी, पण तो म्हणला जरा चढणीचा आहे, म्हणजे थोडासा घसरडा व निसरडा रस्ता आहे असं गावकरी सांगत होते. नंतर उजव्या बाजूचा जो रस्ता आहे तो असा सरळ सरळ डोंगर धारेवरून सरळ किल्ल्यावर जातो. तर आपल्याला काही माहीत नाही या किल्ल्याबद्दल, त्यामुळे आपण सोपा रस्ता निवडूया आणि सोप्या रस्त्याने डोंगर धारेवरनं किल्ल्यावर जाऊया.
भाई वाजलेत सकाळचे आठ, आठ म्हणजे आठ वाजून दहा मिनिटं झाल्यात, पण आठ वाजता सुद्धा तुफान असं ऊन लागतंय. कारण म्हणजे उन्हाळा चालू आहे ना भाई, ऊन नाही लागणार तर काय लागणार. पण सकाळच्या आठ वाजता ऊन एवढं म्हणजे थोडंसं जास्तच होतंय.
मुंबईमुळे कोकणाचे दोन भाग पडले. यामधील वसईपासून ते दमणपर्यंत उत्तर कोकणाचा परिसर आणि याच उत्तर कोकणामध्ये palghar जवळच असणारा हा असावा एक टेहळणीचा किल्ला. किल्ल्यावर जाणाऱ्या वाटा या काही ठिकाणी डोंगर धारेवरून तर काही ठिकाणी दाट जंगलामधून गडावर जातात. वाटेत अनेक ठिकाणी दिशादर्शक बाणही दिसतात, यामुळे चुकण्याचे चान्सेस तसे कमीच.
मागच्या दोन टेकड्या चढून आल्यानंतर तिसरी टेकडी चढतोय आपण आणि तिसऱ्या टेकडीवर आपल्याला थोडंसं असं घनदाट जंगल बघायला भेटतं. घनदाट जंगल म्हणजे भाई पाला पाचोळ्याचा चांगलाच आवाज तर येतोयच, त्याचबरोबर याच पायवाटेवर थोडासा गुरकण्याचा सुद्धा आवाज आला, म्हणजे गुर्र असा. मी पण शॉक झालो, पण इथं काही बिबट्या वगैरे आपल्याला नाही आहे, त्यामुळे जास्त घाबरायचं कारण नाही आहे. असू पण शकतो जंगल भाग आहे म्हणलं भाई, पण आपलं जपून. आता तिसरी टेकडी क्रॉस करून आपल्याला उतरायची मे बी, आणि परत मग गडावर चढायचे. अशा तीन टेकड्या क्रॉस करून आपल्याला यावं लागतं पायवाटेने. आणि भाई उन्हाळ्यामध्ये ट्रेक करण्याची मजा वेगळी, कारण उन्हाळ्यामध्ये जंगलामध्ये आपल्याला भरपूर असा रानमेवा खायला भेटतो. डोंगरची मैना काळी मैना, आफ्टर अगेन दर उन्हाळ्यामध्ये आपल्या डोंगरची काळी मैना खायला भेटते. पण आत्ता अजून सीझन आहे, एप्रिल चालू आहे हा. आणि हे बघा अजून काळी मैना हिरवी आहे पूर्णपणे, पण एक आपल्याला पिकलेली दिसलेली आहे काळी. ए यार कुठे गेली ती? हां येस, हा हा रानमेवा अजून पिकायला भरपूर वेळ आहे. हे बघा पूर तुरळक प्रमाणात अशा काळ्या काळ्या मैना बघायला भेटतात. कारण हे बघा अजून काळी मैना चांगल्यापैकी पिकलेली नाहीये. पिकण्याचा सीझन म्हणजे हा आत्ता चालू आहे एप्रिल मे मध्ये आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणावर सह्याद्रीच्या जंगलामध्ये असा रानमेवा खायला भेटतो बाई.
तीन टेकड्या चढून गेल्यानंतर आपल्याला डोंगर धारेमधून समोरच kaldurg हा किल्ला दिसतो. शेवटच्या टप्प्यातली चढाई सरळ सूट दमछाक करणारी म्हणता येईल. पावसाळ्यामध्ये हिरवाईने नटलेला हा किल्ला व हे जंगल उन्हामुळे संपूर्ण पायवाटा व झाडांचा चेहरा मोहराच बदललेला दिसत होता, कारण पावसाळ्यामध्ये हिरवाईने नटलेली ही झाडे आज उन्हामुळे कोमेजून गेलेली दिसतात. याच दमछाक करणाऱ्या चढाईनंतर गडावरील भगवा ध्वज अगदी डौलाने फडकताना दिसतो. किल्ल्याचा इतिहास पाहता हा किल्ला गुजरातच्या सुलतानाकडे होता. त्यानंतर पोर्तुगीजांनी हा किल्ला जिंकून घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये मराठ्यांनी या किल्ल्यावर ताबा मिळवला, पण तो जास्त दिवस राहिला नाही. पुढील काळामध्ये सतराशे सत्तावीस दरम्यान चिमाजी आप्पांनी वसईच्या मोहिमेदरम्यान हा किल्ला जिंकून पोर्तुगीजांना या भागातून हद्दपार केले व सरते शेवटी अठराशे अठरा दरम्यान इतर किल्ल्याप्रमाणे हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला.
गडावर तटबंदीबरोबरच तोफा व काही पाण्याचे टाके देखील बघायला भेटतात, परंतु यामध्ये लक्ष वेधून घेते ते म्हणजे सर्वात मोठे बांधीव पाण्याचे टाके.
वो खतरनाक भाई, गडावरचं सर्वात मोठं बांधीव पिण्याच्या पाण्याचं टाकं. पिण्याच्या पाण्याचं टाकं आहे का माहीत नाही, पण गडावरील सर्वात मोठं बांधीव टाकं याला आपण म्हणू शकतो. एका बाजूने डोंगर आणि तीन बाजूने दगडी बांधकाम करून हे टाकं बांधण्यात आलेलं आहे. असं बांधीव टाकं भाई भरपूर कमी गडकोट किल्ल्यांवर बघायला भेटतं आपल्याला. असं हे असावा किल्ल्यावरचं भाई बांधीव पाण्याचं टाकं. मित्रांनो, असावा किल्ल्याच्या महादरवाजामध्ये आत्ता आपण आहोत आणि दुर्ग संवर्धनामधूनच या दरवाजाने मोकळा श्वास घेतला, त्यामुळे आज आपल्याला या मुख्य महादरवाजाचे अवशेष बघायला भेटतात ते भाई. आणि क्रेडिट गोज टू ज्या दुर्ग संवर्धन करणाऱ्या टीम आहेत, दुर्ग संवर्धन करणाऱ्या टीममधील एक मावळा आहे, आपण त्याच्याशी बोलूया.
अ, मी जसं दोन तीन टीमसोबत काम करतो, बारायगड, स्वराज्य सेवक आणि अजून एक दोन टीम आहेत ज्या गडासाठी काम करतात.
बर. हां.
दोन हजार एकोणीस अठरा एकोणीसच्या दरम्यानपासून मी इथे काम करतो.
बर बर.
तेव्हापासून बरंच काम झाले किल्ल्यावर. पैकी सगळेच टाकी मोकळे झालेली आहेत आणि त्यामध्ये आता पिण्याच्या पाण्यासाठी पण सोय झालेली आहे.
बर बर.
इकडे खालतीच दोन टाकी आहेत, त्यापैकी एक टाकी गुफा खालती आहे, अजून खालती आहे, बऱ्यापैकी अंतरावरती आहे.
हां. होय का? ती गुहा वगैरे कुठे? होय का? हां ना.
हम्म. आणि आताच जे वरचं तुम्ही मोठं टाकं बघितलं त्यामधलंच पाणी घेऊन आम्ही आता झाडांना पाणी दिलंय सकाळी.
बर बर. अरे वा.
आज तरी आम्ही दोघेच होतो, अजून बरीच जण असतात.
हां. बर बर. म्हणजे भाई असावा किल्ल्याचा आपल्याला महादरवाजा बघायला भेटतोय ना, तर क्रेडिट गोज टू या ज्या दुर्ग संवर्धन करणाऱ्या टीम आहेत, दोन टीम आहेत, बार रायगड टीम आणि स्वराज्य सेवक, बरोबर ना?
स्वराज्य सेवक.
खरंच यांच्यामुळंच या गडावरील भरपूर अवशेष आपल्याला मोकळे झालेले दिसतात, म्हणजे भरपूर अवशेष आपल्याला बघायला भेटतात ते. खरं तर अशा टीम पाहिजेत की यांच्यामुळेच आपल्याला गड किल्ले आजही चांगल्या अवस्थेमध्ये बघायला भेटतात, त्यामुळेच यांचे मनपूर्वक आभार मानावे तेवढे कमीच आहे भाई.
गडावर काही भग्न मूर्तींचे अवशेष देखील बघायला भेटतात, तर भरपूर अवशेष हे गड संवर्धनामुळे आपल्याला पाहायला भेटतात.
याच किल्ल्याचं भौगोलिक स्थान आपण समजून घेऊया. किल्ल्याच्या समोरच आपल्याला boisar आणि palghar ही दोन महत्त्वाची शहरं बघायला भेटतात. त्याचबरोबर किल्ल्याच्या या बाजूला आपल्याला kaldurg हा किल्ला बघायला भेटतो. किल्ल्याच्या समोरच अशेरीगड हा किल्ला बघायला भेटतो. या बाजूला लांब धुक्यामध्ये आपल्याला कोहोज हा किल्ला देखील बघायला भेटतो. गडाच्या बाजूलाच आपल्याला सूर्या नदीचं विस्तीर्ण असं पात्र सुद्धा बघायला भेटतं. पुरातन काळामध्ये बंदर व घाटमाथा या मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी या भागांमध्ये दुर्गशृंखला उभारल्या. या दुर्गशृंखलेमधील महत्त्वपूर्ण किल्ला म्हणजे असावा.
या किल्ल्याचा देशाला dahanu व तारापूरच्या बंदरांना जोडणाऱ्या मार्गाच्या देखरेखीसाठी उपयोग होत असे.
तसेच गडावर अजून एक मुख्य आकर्षण म्हणजेच नैसर्गिक खडकामधील भली मोठी गुफा की जी महादरवाजापासून खालच्या बाजूला आहे.
भाई फायनली Asava killa मस्तपैकी फिरून आता आपण गडावरनं निघतोय, गड उतरायला घेतोय. आणि गडावर पोहोचला असता गड फिरून झाल्यानंतर मस्तपैकी असे दोन मित्र आपल्याला भेटले होते, कुणाला लाजवतील असा त्यांनी ट्रेक केला, म्हणजे आपल्या अगोदरपासून ते किल्ला चढत होते. यांच्यामुळं आजचं गडावरचं वनभोजन आपलं भाई एक नंबर झालेलं आहे. जेवणामध्ये भेंडी चपाती होती, ढोकळा होता, स्वस्त होतात. आणि काय होतं गोड स्वीट काय होतं?
गोल पापडी.
गोल पापडी, स्वीटमध्ये गोल पापडी होती भाई.
गोल नाही, गोड गोड.
नाथ खुळा गोड ना, गोड पापडी, गोड पापडी, नाथ खुळा जेवण झालं भाई.
हा, गुळाची पापडी.
कुठून आले सर तुम्ही?
विरार.
विरार, विरारवरून आले. नाव काय?
मौलिक व्यास.
मौलिक व्यास, विरारवरून आले. तर जेवणाबद्दल त्यांचे आभार मानूया पहिले आपण. Thank you.
Thank you.
तर फायनली आलोय किल्ल्याचा ट्रेक पूर्ण करून आपण गड पायथ्याला. हा पाठीमागं आपल्या किल्ला रखरखत्या उन्हामध्ये चारही बाजूने वाळलेल्या अशा वावरांमधून चालतोय आता आपण गावाकडे. गावाकडून जाणारे हायवेकडे, हायवेकडून जाणारे आपण रेल्वे स्टेशनला. किल्ल्याचा ट्रेक भाई बेस्ट ऑप्शन म्हणता येईल एका दिवसाच्या ट्रेकसाठी. म्हणजे palghar पासून जवळच असणारा हा किल्ला जंगल ट्रेक म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. मुंबईवाल्यांसाठी पण हा ट्रेक जवळ आहे भाई, कारण लोकलने तुम्ही आरामशीर दोन तासामध्ये पोहोचू शकता. असा हा palghar जवळचा असावा एक जंगल ट्रेक. भाई जाताना याच रस्त्याने आपण सकाळी गेलतो, पण सकाळचा जोश आणि आत्ताचा जोश भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. सकाळी आपल्यामध्ये शंभर टक्के जोश होता आणि आत्ता राहिलाय तो तीस टक्के. म्हणजे उन्हाने लावली आपली चांगलीच वाट आणि त्या उन्हामध्ये पण वेगळाच आहे थाट. आपला नेहमीचा डायलॉग भाई. कसली कंपनी लावली? हो.